आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
आरेवाडीतील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. तीन महिन्याच्या कालावधीत वडिलांचा व मुलाचा मृत्यू. आरेवाडी तालुका कवठे महांकाळ येथील एका युवकाने काल सायंकाळी प्रवीण पोपट कोळेकर वय वीस आपली जीवनयात्रा संपवली. सदरची घटना काल सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या पूर्वी घडलेली आहे. या प्रकरणी रामचंद्र भीमराव पाटील, पोलीस पाटील आरेवाडी यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अवघ्या दोन ते अडीच महिन्यापूर्वी पोपट कोळेकर यांनी देखील आपली जीवनयात्रा अशाच प्रकारे संपवली होती. दोन ते तीन महिन्याच्या कालावधीत मुलाचा व वडिलांचा मृत्यू झाल्याने आरेवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.